नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत इयत्ता पाचवी मराठी सुलभ भारतीचा बावीसवा धडा वाचूया लिहूया याचा स्वाध्याय अभ्यास. चला तर बघूया आपल्या स्वाध्याय अभ्यासातील पहिला प्रश्न. तर पहिला प्रश्न आहे काय, वाचा आणि लिहा. फूल, रंग, वास, राजा, उपयोग आणि व्यवसाय. तर गुलाबाला फुलांचा राजा म्हणतात. गुलाब अनेक रंगांचे असतात. लाल गुलाब, पिवळा गुलाब, पांढरा व जांभळा गुलाब अशा अनेक रंगांचे गुलाब असतात. गुलाबाचे फूल सुंदर दिसते. गुलाबाला वास असतो. गुलाबाचे पाणी थंड व औषधी असते. गुलाबाच्या बागा असतात. गुलाबाचा व्यवसाय करतात. पुढे आहे पक्षी. तर याचा आहे, मला मोर खूप आवडतो. तो खूप सुंदर दिसतो. त्याचा रंगीबेरंगी पिसारा पाहत राहावासा वाटतो. मोरपिसात हिरवा व निळा रंग असतो. मोरपिसे आवडीने घरी ठेवतात. मोराच्या आवाजाला केकाराव म्हणतात. काळे ढग आकाशात आले की मोर रानात नाच करतो. मोर कृमी कीटक खातो. मोर राष्ट्रीय पक्षी आहे. पुढे आहे दिवाळी, कंदील, पणत्या, फटाके आणि फराळ. मित्रांनो, आपण चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. दिवाळी माझा आवडता सण आहे. दिवाळीला घराघरात घराघरावर रंगीबेरंगी कंदील लावतात. घरासमोर पणत्यांची रांग लावतात. दिवाळी प्रकाशाचा सण आहे. दिवाळीत फटाके फोडतात, घरोघरी फराळ करतात, नवीन कपडे घेतात. दिवाळी हा आनंदाचा सण आहे. पुढे आहे बाग, शोभा, खेळणे. तर मी सकाळी बागेत जातो. बागेत फुलझाडे असतात. हवा मोकळी व ताजीतवानी असते. मी व्यायाम करतो, खेळतो. बागेत संध्याकाळी मुले खेळतात. वृद्ध संध्याकाळी बागेतल्या बाकड्यांवर विश्रांती घेतात. बागेतला फेरफटका मला आवडतो. प्रश्न एक आहे, तुम्ही तुमच्या सायकलीची काळजी कशी घेता? उत्तर, मी माझी सायकल आठवड्यातून दोनदा साबणाच्या पाण्याने धुते. मुलं इथे धु मी धुतो असे पण लिहू शकतात. दोन आहे, सायकलची टॉर्च, घंटी, गतिरोधक, ब्रेक नीट काम करत आहेत की नाही ते मी वरचेवर तपासून पाहते. तीन आहे, सायकलच्या रबरी चाकामधील हवा पुरेपूर भरल्याची काळजी घेते. चार, वेळोवेळी मी सायकलला तेल पाणी करते. प्रश्न दोन आहे, तुम्हाला सायकलीवर कोठे कोठे जायला आवडेल? उत्तर, मला सायकलीवर खालील ठिकाणी जायला आवडेल. कोणते? एक आहे राणीच्या बागेत, दोन उद्यानात, तीन नदी किनारी, चार बाजूच्या राष्ट्रीय उद्यानात. प्रश्न तीन आहे, तुमच्या घरी आंब्यापासून कोणकोणते पदार्थ बनवतात? उत्तर आहे, आंब्याचे लोणचे, कैरीचे सरबत, आंब्याची बर्फी, मुरंबे, आंबावडी, आंबापोळी, कैरीचे पन्हे, आमरस इत्यादी. आणि नववं आहे आम्रखंड.
प्रश्न चार आहे, फिश टँकमधील मासे काय खातात? त्यांची काळजी कशी घेतात? तुम्हाला त्यातील माशांची कोणकोणती नावे माहीत आहे? ती नावे लिहा. मित्रांनो, आपण चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. उत्तर आहे, फिश टँकमधील माशांचे खाणे पांढरे किडे, फिश फूड, गप्पी माशांची छोटी पिल्ले, डासांच्या अळ्या, छोट्या अळ्या, डॅफनी किडे, झाडाच्या पानावर जमलेले शेवाळ. फिश टँकमधील माशांची काळजी अशी घेतात. कशी? माशांचा टँक साबणाने न धुता मिठाच्या पाण्याने स्वच्छ करतात. आधी टँकमध्ये झाडे ठेवतात, मगच पाण्यात मासे सोडतात. तीन, माशांना दिवसातून दोन वेळा खायला घालतात. दोन तीन मिनिटात संपेल एवढेच खाणे घालतात. त्यांचे रोजचे खाणे एका जाळीदार कपड्यात कपड्यात ठेवून वरून दोरीने बांधून पाण्यात अर्धी बुडेल असे ठेवतात आणि पाच मिनिटांनी काढून घेतात. पाच आहे, आठवड्यातून दोन वेळा किंवा एकदा फिश टँकमधील पाणी बदलतात. त्यातील माशांची माहीत असलेली नावे काय काय आहे? Gold fish, shark, catfish, angel fish, oscar, fighter आणि गप्पी मासे.
Thanks for watching video. इयत्ता पाचवीच्या मराठी, सेमी आणि इंग्रजी या माध्यमांच्या सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, कमेंट करा आणि वर्गमित्रांना शेअर करा.